समस्त ग्रामस्थ नीरा थोपटेवाडी शिव तक्रारकर यामध्ये मोलाचं सहकार्य लाभलं या मैदानासाठी पैलवान नानासाहेब पिसे पठारवाडीकरांचं, त्याचबरोबर पैलवान रमेश चव्हाण मित्र परिवार आणि निरा बैलगाडा संघटना. सुटला सुटला या मैदानाचा फायनल फेरा सुटला. एक बाद झाला, एक बाद झाला आणि सहा जण पाहताय, त्यात अजून एक बाद झाला, अजून एक बाद झाला आणि चौघात लढत चालू आहे. कोण होतोय? अतिशय सुंदर. बाद किती झालेत बघा. ऐका ना, कागद घ्या, पेन घ्या. हो का, दोन मिनिटं इकडे या. ते दोन्ही अँगल बघा. औ
ऐका, या ठिकाणी ड्रोनचा आधार आपल्याला घ्यावा लागणार आहे.
हा ते कारण ज्या दोन तीन गाड्या बाद आहेत त्या ड्रोनवर पण आपल्याला क्लिअर होणार आहे.
विश्वा.
म्हणजे दोन्ही अँगल बघा, दोन.